गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात अकाली पावसाने हैदोस घातला आहे. वादळी पाऊस, गारपीट यांनी भातकुली तालुक्यातील साऊर गावामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अनेक नागरिकांच्या घरावरचे टीन उडाले तर अनेक जणांचे घर पडले. या गावामध्ये गेल्या 3 दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित आहेत. त्यामुळेच नागरिकांना पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई असल्याने स्थानिक नागरिकांनी सांगितले. या गावामध्ये प्रहारचे आमदार बच्चू_कडू यांनी येऊन पाहणी केली, रहिवाशांना दिलासा दिला आहे.
भातकुली तालुक्यातील साऊर गावाला पावसाने तडाखा दिला. गारपिटीसह वादळी पावसाने मोठ्या प्रमाणात शेती, घरं यांचं अतोनात नुकसान झालं. येथे आमदार बच्चू_कडू यांनी भेट देऊन नागरिकांना सांत्वना दिली.
2 दिवसापासून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. आपण सुद्धा पाहणी केली, काय वाटते आपल्याला?
आपण सगळ्यांना निर्देश दिलेले आहे. चांदूर बाजारमध्ये 533 घराचं नुकसान झालं, 50-60 100 घरापर्यंत अचलपूरमध्ये, बाकी जिल्ह्यामध्ये पण नुकसान आहे. त्यांना सगळ्यांना आज सानुग्रह अनुदान उद्यापर्यंत भेटून जाईल. आणि बाकी सगळे जे नुकसान झालेलं आहे, संत्रा उत्पादक शेतकरी असेल या सगळ्यांचं, त्यांनासुद्धा मदतीचा प्रस्ताव पाठवला जाईल. पण आमचं असं म्हणणं आहे का संत्र्याला MREGSमध्ये टाकलं पाहिजे. त्याचा मजुरीचा खर्च संत्र्याचा जर MREGSमध्ये केला तर उत्पादन खर्च कमी होईल आणि नेहमीच्या कायमचा त्याचा फायदा होईल. याचा प्रस्तावसुद्धा मागं मी दिला होता, पुन्हा आम्ही प्रयत्न करू.
आज सुद्धा आपण साऊर या गावामध्ये पाहणी केली असता गेल्या 3 दिवसामध्ये ते लाईन सुद्धा नशी असं कळलं गेलं.
काय झालं आहे का, एकखट्टे सगळ्याच भागात नुकसान झाल्यामुळं यंत्रणा तर थोडंसं प्रॉब्लेममध्ये आहे. तर माझ्या तालुक्यात 200 ते 300 पोलं पडलेले आहेत, ते उभे करणं आणि तार ओढणं याला थोडा, पण आज ते संध्याकाळपर्यंत सगळं लाईन सुरू होईल.
अनेक नागरिकांच्या घरावरचे टीन उडाले, संसार उघड्यावर आले, तर अनेक जणांचे घरं पडले.
अशोक दारा पवार, मी सौरमध्ये राहतो.
कुठं राहता? पाण्यामुळे काय नुकसान झालं आपलं?
पाण्यामुळे भरपूर नुकसान झालं आहे. तुम्ही दाखवलंही आहे, तुम्ही पाहिलंही आहे. माझं एवढं नुकसान झालं आहे की लेकरं मरता मरता वाचले. मी स्वतः वाचवलं. भीत पडते बाबू इकडे ये, आता कूळ पडला तर इकडे ये, मी सांगितलं म्हणून कमिटीचं शासनाचं मला अधिकार भेटलाच नाही आहे. मग ह्या ठप्पा मारून काय अधिकार आहे? आपला अधिकार जन्म अधिकार आहे, तर तुम्ही म्हणता जन्म अधिकार आहे, तर आम्हाला काहीच मिळालेलं नाही आहे. मग कशामुळे म्हणता की जन्म अधिकार आहे म्हणून?
कोणी पाहणी वगैरे केली असेल?
कोणी केली, सगळे आले भोपंजी झाले. मग काय करावं त्याच्यात?
लाईन आहे का तुमच्या गावात? किती दिवस झाले लाईन नाही?
लाईन नाही 3 दिवस, पाणी नाही आहे घरात, प्यायला पाणी नाही. तर हे ड्राम इथं आहे, दाखवू शकतो मी तुम्हाला ड्राम कुठं आहे.
इलेक्ट्रिकचे खांब जमीनदोस्त झाल्याने या गावांमध्ये गेल्या 3 दिवसांपासून विद्युत पुरवठा खंडित आहे. त्यामुळे नागरिकांना पिण्याचं पाणी मिळत नसल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय.
रामभाऊ कचरी पाटणकर.
काय ते पाण्याच्या ना तुमच्या गावात जास्त प्रमाण?
पाण्याचा तर त्रासच आहे. 2-4 दिवसापासून पाणी आलं नाही आहे. उदा झाड गेले उदा, काही टिनं सापडले नाही आहे.
टिनं काही सापडले नाही आणि बाहेर गेले 11 बकरात यानं कोण पाहा इकडे इकडे आता पाहून पाहून तर काही गायब झाले. हे झालं मग दुसरं काही नाही. मग घरासाठी प्रश्न होऊन झाला. ते बाहेरलं टिनं आणले मागून आम्ही, म्हणून व्यवहार केला आम्ही. बाहेरले गेले लोकांना मागातले टिनं गेले बाहेर, ते आणले आम्ही जमा करून.
नाही आहे म्हणते तुमच्या.
लाईन नाही आहे आणि पाणी तर नाहीच नाही म्हणा अजिबात. पाणी नाही ना अजिबात, दुष्काळच आहे ना.
पाणी नाही मग
आम्ही इकून तिकून विहिरीहून पाणी आणून राहिलो.
म्हणजे पिण्याच्या पाण्याचं सुद्धा
पाण्याची सुद्धा सोय नाही, नाही तर पाण्याची सोय नाही, काहीच नाही.
मग गावात बोरिंग वगैरे असे हापशी वगैरे?
त्याला महत्त्वच नाही, त्याला काहीच नाही. आता 2-4 दिवसामध्ये बाकीच होऊन झालं आमचं, प्रत्येकाचे होऊन झालं, आमच्याच नाही जनतेचे होऊन झाले सारे, प्रत्येकाचे होऊन झाले. आम्ही काल विहिरीहून पाणी आणलं, आम्ही विहिरीहून पाणी आणलं. बोरच नाही तर काय जमत करा.
सुनंदा सोळंके.
काय पावसामुळे खूप जास्त नुकसान झालं?
जास्त नुकसान झालं, टीन सगळे उडाले. आम्ही दोघंही जण बुडाबुड त्याच्यात होतो, तर आम्ही वाचलो त्या दिवशी.
किती तरी किती रुपयाचं नुकसान झालं?
आता खरे आमच्या टिनं 7-8 टिनं उडाली
आता टिनाचं नुकसान झालं, टीन उडाले तर सापडलेच नाही आमचेवाले.
आता मग सध्या कसं काय राहायचं?
सध्या काय आता काय
सध्या तर आता राहत पोराच्या घरात राहून राहिलो आम्ही. होत नाही, आमचं काही पटत नाही त्याचं ना आमचं.
पोरायचं आणि आमचं काही पटत नाही. आता कसे राहा लागून राहिले ते.
हा.
मग काही सर्वे वगैरे करायला कोणी आलं होतं का?
हा, आलते गावचे पाटील आलते.
आले होते पाटील, आले होते गावचे.
लिहून नेलं का सर्व?
हो.
हो हो, लिहून नेलं.
लाईन आहे का गावातली?
नाही नाही, लई नाही,
नाही आहे, लाईन नाही आहे ना.
किती दिवस झाले लाईन नाही?
बम नुकसान आहे गावामध्ये.
3 दिवस झाले आज.
3 दिवस झाले.
हो.
मग काही MSEB वाल्यासोबत संपर्क वगैरे केला होता काय? म्हणजे वायरमन असतात.
हो, चालू आहे चालू.
हा हो, वायरमन चालू आहे ना, वायरमन हे करासाठी.
हा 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 हा, म्हणजे अजून हे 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 पडलाच आहे बाहेर कोण घ्या.
ठीक आहे, स्टॉप कर.
या गावांमध्ये प्रहारचे आमदार बच्चू_कडू यांनी येऊन पाहणी केली, नागरिकांची व्यथा जाणून घेतली. घरांचं नुकसान झालं त्यांना सानुग्रह अनुदान देणार असं आमदार बच्चू_कडू यांनी सांगितलं.
सोमेश्वर सदाशिवराव सोळंके.
काय पावसामुळे खूप जास्त नुकसान झालं तुमचं?
हो, खूप नुकसान झालं आहे. हे माझ्या घरचे तर टीन पूर्णतः उडून गेले होते आणि मी रात्रीच ते साहेबांपासून मी टीन आणली आहे, दुसऱ्यापासून मागून टीन आणली की आमच्या घरावर छप्पर टाकायला द्या म्हणून. सध्याचे नुकसान तर भरपूर आहे माझं आणि की कमी जास्त 20,000 रुपयाचं नुकसान तर ते झालेलंच आहे. पण आता काय सांगा, 3 दिवसापासून तर लाईन नाही आहे आणि पाण्याची खूप टंचाई होत आहे.
पाणी म्हणजे पिण्याकरता पाणी सुद्धा मिळत नाही.
हापशी आहे पण ते चांगलं पाणी नाही आहे हापशीचं.
पिण्याकरिता हा हातपंपाहून पाणी आणत आहे आणि ते पाणी गढूळ झालेलं आहे यावेळेस. कारण की लोक नाही नाही तर पूर्ण लोक दखल घेत आहे, डे नाईट फिरत आहेत, बघत आहे ते कुठं ब्लॉकेज आहे काय, कुठून पाणी येत नाही आहे काय, गढूळ पाणी कुठे येत आहे काय, हे सर्व पाहणी सर लोक करत आहेत.
मग गावाच्या सरपंचांनी वगैरे काही दखल घेतली की नाही? लाईन गेले किती दिवस झाले?
आज तर 3 दिवस झाले पूर्णतः.
3 दिवस झाले आज.